व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण हे फ्री आहे, फुकट आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. हल्ली सर्रास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे बहिणीला वडिलोपार्जित प्रॉपर्टीत हिस्सा मागता येतो का आणि बहीण भावाच्या प्रॉपर्टीमध्ये सहहिस्सेदार होते का? तर ह्यासाठी आपण एक सन्माननीय सुप्रीम कोर्टाचं एक महत्त्वाचं जजमेंट डिस्कस करूया. तर त्या केसची पार्श्वभूमी अशी की जॉईंट हिंदू फॅमिली प्रॉपर्टीमध्ये एक वडील सहहिस्सेदार असतात. त्या वडिलांचा 1999 रोजी मृत्यू होतो. त्यानंतर 2007मध्ये मुली वडिलोपार्जित प्रॉपर्टीचा वाटपाचा दावा करतात. त्यानंतर हे प्रकरण हायकोर्टात जाते. खालच्या कोर्टाने आणि हायकोर्टाने निर्णय कायम दिलेला असतो की 1999 साली वडील मयत झाले आहेत, म्हणजे 2005 पूर्वी, म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्ट हा कायदा अंमलबजावणी 2005ची दुरुस्ती होण्यापूर्वीच वडील मयत झाले आहेत. त्यामुळे मुलींना वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा मागता येत नाही. मग त्यानंतर सन्माननीय सुप्रीम कोर्टात ह्या निकालाला, हायकोर्टाच्या निकालाला चॅलेंज केलं जातं आणि हायकोर्टांनी दिलेल्या निकालावर सुप्रीम कोर्टाचे 3 कॉन्स्टिट्यूशनल बेंच जजेस असा निर्णय देतात की मुलींना जन्मतः त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीत हिस्सा प्राप्त होतो आणि वडिलांचा मृत्यू जरी 2005 पूर्वी झाला असेल तरी मुलींना जन्मतः हक्क प्राप्त होतो. अशा प्रकारे सन्माननीय सुप्रीम कोर्टाने मुलांना आणि मुलींना समान हक्क प्राप्त करून दिलेले आहेत. आता ज्या सायटेशनबद्दल, ज्या जजमेंटबद्दल आपण डिस्कस केलं ते होतं विनिता शर्मा वर्सेस राकेश शर्मा 2020चे सायटेशन. आता हल्लीच्या घडामोडीत पाहता, उदाहरणार्थ प्रसिद्ध अभिनेत्री करिश्मा कपूर ह्यांच्या मुलाने आणि मुलीने, म्हणजे ते अजून अज्ञान आहेत, परंतु त्यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीत वाटपाचा हिस्सा मागितलेला आहे. अशा पद्धतीने मुलाबरोबर म्हणजे भावाबरोबर बहीणसुद्धा वडिलोपार्जित प्रॉपर्टीत हिस्सा मागू शकते.
परंतु करिश्मा कपूर हिने पतीबरोबर अगोदरच घटस्फोट घेतल्यामुळे तिचा हक्क, पत्नी म्हणून तिचा हक्क केव्हाच पतीच्या प्रॉपर्टीतला हक्क संपलेला आहे. परंतु कायद्याने मुलं वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा मागू शकतात आणि मुलाबरोबर मुलीलाही तितकाच समान हक्क मिळवता येतो. आता कोणत्या मुली वाटप मागू शकत नाहीत आणि कोणत्या मुली ह्या सहहिस्सेदार होत नाहीत? तर नंबर 1, ज्या मुलींनी हक्क सोडपत्र करून दिले असतील त्यांना प्रॉपर्टीत परत हक्क मागता येत नाही. नंबर 2, ज्या मुली दुसऱ्या घरात दत्तक गेल्या असतील त्या मुली पूर्वीच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीत हिस्सा मागू शकत नाहीत. नंबर 3, ज्या मुलींनी विवाहानंतर धर्मांतर केला असेल किंवा धर्म बदलला असेल तर त्या दुसऱ्या धर्माचे प्रॉपर्टीचे नियम व अटी त्यांना लागू होतात, त्यामुळे त्यांचा हक्क तिथे संपलेला असतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.